की निकालानंतर आपण बघतोय की बैठकांचा सिलसिला सुरू झाले झालेला आहे. शिंदे गट आणि अजित पवारांची आपापल्या आमदारांसोबत बैठक होणार आहे. दुपारी दोन वाजता शिंदे गटाची अंतर्गत बैठक आहे. सकाळी अकरा वाजता म्हणजे अवघ्या एका तासात देवगिरी बंगल्यावर अजित पवार विजयी उमेदवारांसोबत चर्चा करणार आहे. त्यामुळे आज बैठकांचा दिवस आहे असं म्हणावं लागेल. पुन्हा एकदा आपण जाऊया, आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, आज महायुतीमध्ये अंतर्गत गोटात नेमक्या काय काय घडामोडी घडू शकतात?
दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक तर सकाळी अकरा वाजता अजित पवार यांच्या विधिमंडळ नवनिर्वाचित जे आमदार आहेत त्यांच्या सर्व आमदारांची जी बैठक आहे, अर्थात आमदार म्हणता येणार नाही कारण की त्यांच्या आमदारांची शपथ होईल, पण जे नवनिर्वाचित सदस्य असतील त्यांची बैठक होणार आहे. देवगिरी या शासकीय बंगलास्थानी बंगल्यावर ही बैठक होतीये. या बैठकीमध्ये अजित पवार यांना विधिमंडळाचा गटनेता म्हणून एक एकमताने एक ठराव केला जाईल आणि तो मंजूर केला जाईल. त्या याच्यामध्ये अजित पवार आणि सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहे यांच्या अभिनंदनाचा ठराव देखील मंजूर केला जाणार आहे अशी माहिती मिळते. यानंतरनं आज दिवसभर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या आमदारांची रेलचेल राहील. आज सर्व आज रात्रीपर्यंत सगळ्या भाजपाच्या आमदारांना मुंबईत यायला सांगितलेलं आहे, कारण की उद्या उद्या सकाळी साधारणतः विधी एक अकरा ते एक दरम्यान विधिमंडळ निवड बैठक जी भाजपाची आहे ती होईल. यासाठी कदाचित केंद्रीय नेतृत्व असणारे राजनाथ सिंग यांना महाराष्ट्रात पाठवलं जाईल आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होईल. त्याच्यामध्ये भाजपाचा राज्यातला विधिमंडळाचा नेता, सभागृह नेता हे निवडला जाईल आणि तोच चेहरा राहील राज्याचा जर मुख्यमंत्री भाजपाकडे जात असेल तर. अशा सगळ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची घडामोड या दरम्यान राहील अशी म्हणतात की रात्री मुख्य मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन उपमुख्यमंत्री हे त्यांच्यासह काही प्रमुख नेते दिल्लीत रात्री उशिरा अमित शहा यांची भेट घेतील. पंतप्रधानांची सुद्धा भेट घेऊन आभार मानणार आहेत. राज्यात त्यांनी जो प्रचार केला आणि सगळ्या गोष्टींमध्ये जे योगदान दिलं प्रत्यक्षात अभिनंदन आणि आभार मानले जातील असं म्हटलं जातं. आणि तिथे जी बैठक होईल त्याच्यामध्येच मंत्रिमंडळ विस्तार, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री या संदर्भातली चर्चा अंतिम केली जाईल. अजित पवारांच्या वतीने जी स्पष्टता येते त्याच्यामध्ये अजित पवारांचं मत आहे की राष्ट्रवादीचे जे मिनिस्टर्स होणार आहेत त्यांच्याकडे जवळपास स्पष्टता आहे की कुणाला घ्यायचंय आणि कोण कोण राहील. अजित पवार सुद्धा यावेळेस नवीन काही चेहरे आणण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तशा काही घडामोडी घडतायत का दिवसभरामध्ये हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. सौरभ,
निश्चित. आणि सागर, आपण बघतोय की आज निकालानंतर राज्यात अनेक घडामोडी घडणार आहेत. घडामोडींना अक्षरशः वेग आलाय. अजित पवार गटाची बैठक आहे आणि शिंदे गटाची सुद्धा बैठक. महायुतीचे नेते दिल्लीला जात आहेत. अमित शहांच्या उपस्थितीत महायुतीच्या नेत्यांची बैठक आहे आणि भाजप मुख्यमंत्रीपदावर दावा करण्याची शक्यता आहे. काय वाटतं, तुमचा अंदाज काय, मुख्यमंत्रीपद कोणाकडे जाईल?
दोन शक्यता एक वर्तवल्या जात आहेत की एका बाजूला मुख्यमंत्री पदावर दावा भाजप करेल हे जवळपास स्पष्ट असल्याची एन डी टी व्हीला माहिती मिळते. याचं प्रमुख कारण म्हणजे ज्या पद्धतीने गेल्या तीन टर्ममध्ये म्हणजे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या तुलनेने यंदा भाजपाला मिळालेले यश हे फार मोठं आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपाला सुद्धा पुढील कालावधीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणतीसपर्यंत, आपणास आठवत असेल तर अमित शहा ज्यावेळेस मुंबईत आले होते आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधत होते त्यावेळेस त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली होती की यंदा दोन हजार चोवीसमध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे आणि दोन हजार एकोणतीसमध्ये भाजपाच्या स्वबळावर सरकार आणायचं आहे. याचा अर्थ दोन हजार एकोणतीसपर्यंत त्यांचा रोडमॅप जो आहे तो डोक्यात ठरलेला आहे. भाजपाचे सर्वाधिक आमदार निवडून आणण्यासाठी भाजपाचा मुख्यमंत्री करणं हे त्यांच्यासाठी क्रमप्राप्त आहे. दुसरीकडे मुंबईमध्ये निवडणुका आहेत. मुंबईच्या निवडणुकीत भाजपाला कोणत्याही परिस्थितीत उबाठा, काँग्रेस यांच्यापेक्षा सर्वाधिक परफॉर्मन्स दाखवायचा आहे आणि तिथे मुंबई महापालिकेवर सुद्धा स्वतःचा एक म्हणजे त्यांचा झेंडा फडकवायचा आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपाला मुख्यमंत्रीपद असणं हे गरजेचं आहे. आत्ता जी न नंबर त्यांच्याकडे आलेले आहेत त्याच्यावरनं स्पष्टता आहे की जर त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद घेतलं जात नाही तर त्यांचा जो केडर आहे, विशेष म्हणजे जे मतदानाची टक्के वाढवण्यासाठी प्रयत्न करणारा एक वेगळा केडर आहे, आर एस एस सारख्या संघटना आहेत, यांच्यासुद्धा खूप आग्रही भूमिका आहे. आता याच्यामध्ये सर्वाधिक चर्चा देवेंद्र फडणवीस यांची अर्थात असणारच आहे, कारण की जे राज्यातलं यश भाजपाला मिळालेलं आहे त्या यशामध्ये निर्विवाद देवेंद्र फडणवीसांचाच सर्वाधिक वाटा आहे राज्यातला नेता म्हणून, तर त्यांचा दावा हा निश्चितच आहे. पण याच्यामागे कदाचित भाजपाची एक नेहमी रणनीती राहते की अचानक एक एवढं थंब मेजॉरिटी आहे, समोर विरोधक विरोधी पक्ष नेता सुद्धा असेल की नसेल, अशा परिस्थितीमध्ये नवीन एखादा चेहरा दिला जावा का आणि भाजपाचं पुढचं नेतृत्व तयार केलं जावं का, अशा स्वरूपाची एक जोरदार राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तसं काही घडतंय का? देवेंद्र फडणवीसांना राज्यातलं मुख्यमंत्रीपद देण्याच्या ऐवजी राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय अध्यक्ष करण्याची सुद्धा चर्चा खूप जोरदार सुरू आहे. तर अशा स्वरूपात काही घडामोडी घडतायत का हे देखील महत्त्वाचं राहणार आहे. पण तूर्तास तरी राज्यातल्या भाजपाचे नेते, राज्यातल्या संघ परिवारांची भूमिका ही जवळपास दिसून येतं स्पष्ट की देवेंद्र फडणवीस यांना काही काल तरी का होईना पण राज्यामध्ये परत एकदा मुख्यमंत्रीपद दिलं जावं आणि कालांतराने हवं असेल तर दिल्लीतलं नेतृत्व दिलं जावं आणि यासाठी काही घडामोडी सुद्धा पडद्यामागे घडतायत. तशा स्वरूपाच्या काही काही लोक त्यांच्याशी चर्चा सुद्धा दिल्ली नेतृत्वाशी करतात असल्याची माहिती एन डी टी व्हीला आहे. मुळात या सगळ्याबाबत एकनाथ शिंदे काय करणार आहेत आता, कारण की शेवटी चेहरा म्हणून आत्ता झाले स्पेसिफिक अमित शहा यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा आमचा कोणी नाही या, अब, अ, शिंदे हे त्यांच्या पक्षाचे चेहरे आहेत, आमच्या पक्षाचे वेगवेगळे चेहरे आहेत, अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे चेहरे आहेत. अशा परिस्थितीमध्ये जो नेता निवड आहे ती तिन्ही प्रमुख नेते बो-, अ, ठरवतील आणि त्याच्यानंतरच मुख्यमंत्री पदाचा, अ, निर्णय होईल असं सांगितलं होतं. तीच रीग काल, अ, देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळेस विचारलं गेलं त्यांची तीच रीग होती की, अ, जो निर्णय असेल तो तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते दिल्लीत घेतील. आता या सगळ्या घडामोडीमध्ये सगळ्यात की फॅक्टर दोन गोष्टी ठरणार आहेत. एक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि, अ, दुसरे, अ, संघ परिवारामधला असणारा एक महत्त्वाचा चेहरा की जो या संदर्भामध्ये कदाचित देवेंद्र फडणवीसांसाठी ताकद लावतील असं म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस विधानसभेचे प्रचार होते सुरू त्यावेळेस आवर्जून पंतप्रधानांनी देवेंद्र फडणवीसांच्या विषयी संकेत दिले होते की, अ, ब-, आपणास देवेंद्र फडणवीसांची जी इच्छा राहिली आहे ती पूर्ण करायची अशा स्वरूपाचे ते संकेत होते. दुसरीकडे अमित शहा म्हटले होते की राज्यात देवेंद्र फडणवीसांचे हात बळकट करा. हे कदाचित त्यावेळेस मतं मागण्यासाठीची एक भूमिका असू शकते असंही म्हटलं जातं. कदाचित त्याचवेळी, अ, बॅक ऑफ माइंड ठरलेलं आहे की काय करायचंय पुढे असं म्हटलं जातं. ह्या सगळ्या तर्कवितर्क आहेत अर्थात, कारण की असे निर्णय हे, अ, काही क्षणांमध्ये बदलतात. राजकारण इतकं, अ, पदांसाठी वेगळ्या स्तरावर वेगळ्या लेवलला खेळलं जातं. अ, एकमेकांचं राजकारण, अ, तले निर्णय घेण्याच्या, अ, भूमिका सुद्धा एकमेकांची जिरवण्याच्या पद्धतीसाठी असतात असं म्हटलं जातं. तशा स्वरूपाचे काही निर्णय होणार आहेत का हे सुद्धा एक फार महत्त्वाचं राहील, याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. पण तूर्तास तरी भाजप मुख्यमंत्री पदावर दावा करण्यासाठी सगळ्यात आग्रही आहे आणि तशा स्वरूपाच्या घडामोडी सुरू झाल्याचं दिसून येतंय. सौरभ.
निश्चितच सागर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर या माहितीसाठी.